ही पाच कामं करणारी व्यक्ती नेहमी राहते त्रस्त. ऐका गरुड पुराण काय सांगतं. गरुड पुराण हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्यात भगवान विष्णू भक्तीचे सविस्तर वर्णन केलेले आहे. शास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे पठण केले जाते. या पुराणात व्यक्तीच्या सुखी जीवनासाठी मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. यात म्हटले आहे की व्यक्तीच्या काही चुका सौभाग्याचे दुर्दैवात रूपांतर करतात. या चुका टाळून किंवा गरुड पुराणात सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार मार्गक्रमण केल्यास व्यक्तीला सुख प्राप्त होते असे म्हटले जाते. जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या टाळणे आवश्यक मानले गेले आहे. काय सांगते गरुड पुराण? पैशाचा अभिमान बाळगू नये. गरुड पुराणानुसार माणसाने कधीही पैशाचा अभिमान बाळगू नये. अहंकारामुळे माणसाची बौद्धिक क्षमता कमी होते, ज्यामुळे तो इतरांचा अपमान करू लागतो. कोणत्याही व्यक्तीचा अपमान करणे किंवा अपमानित करणे हे गरुड पुराणात पाप असल्याचे सांगितले आहे. संपत्तीचा अभिमान बाळगणाऱ्यांवर देवी लक्ष्मी नाराज होते आणि अशा लोकांची संपत्ती नष्ट होऊ लागते. लोभाची भावना. गरुड पुराणानुसार जे लोक इतरांच्या संपत्तीचा लोभ बाळगतात ते कधीही सुखी जीवन जगत नाहीत. श्रीमंतीचा लोभ आणि इतरांची सम संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करणे हे या जन्मातही त्रासदायक ठरते आणि पुढील जन्मातही माणसाला तृप्ती मिळवून देत नाही. इतरांचा अपमान करणे. गरुड पुराणानुसार कोणत्याही व्यक्तीचा अपमान करणे किंवा अपमानित करणे हे सर्वात मोठे पाप आहे. जेव्हा त्याच्यावर टीका केली जाते तेव्हा अनेकांना आनंद होतो, पण प्रत्यक्षात ते आपला वेळ वाया घालवतात. जे लोक इतरांचा अवमान करतात ते कधीच सुखी नसतात. घाणेरडे कपडे परिधान करणे. गरुड पुराणानुसार व्यक्तीने नेहमी स्वच्छ कपडे परिधान करावे. घाणेरडे किंवा घाणेरडे कपडे घालणाऱ्यांवर देवी लक्ष्मी कधीही आशीर्वादाचा वर्षाव करत नाही. घाणेरडे कपडे हे दारिद्र्याचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे नेहमी स्वच्छ राहून स्वच्छ कपडे घालावे. रात्री करू नये दह्याचे सेवन. गरुड पुराणानुसार रात्री व्यक्तीने कधीही दह्याचे सेवन करू नये असे सांगितले गेले आहे. यामुळे व्यक्तीचे आरोग्य बिघडते आणि शारीरिक त्रास निर्माण होतो. तसेच मित्रांनो, आपण जर ही तीन कामं कधीही अर्धवट जर ठेवली, अपूर्ण जर ठेवली तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. मानवाच्या जीवनातील संकटांसाठी आणि सुखी जीवन जगण्यासाठी अनेक नीतितत्व दिले आहेत.
गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींचे पालन केल्यास आपण नेहमी बलवान राहतो असे मानलं जातं. गरुड पुराणात एका श्लोकाच्या माध्यमातून सांगितले आहे की काही कामे मध्येच सोडू नये. ही कामे मध्येच सोडल्यास आगामी काळात अनेक समस्यांना निर्माण होऊ शकतात. आजार. गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या औषधांची काळजी घ्यावी. अनेकदा लोक पूर्णपणे निरोगी न राहता मध्येच औषध घेणे थांबवतात, ज्यामुळे त्या काळात हा आजार वाढू शकतो. अग्नी. गरुड पुराणात म्हटले आहे की कोणत्याही ठिकाणी आग लागली तर ती पूर्णपणे विझवावी. एखादी छोटीशी ठिणगी शिल्लक राहिल्यास पुन्हा आग लागू शकते, ज्यामुळे जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. कर्ज. गरुड पुराणानुसार जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल तर त्याची परतफेड वेळेत करावी. कर्जाची परतफेड वेळेत न केल्यास त्याचे व्याज वाढू शकते. अशा वेळी पैशामुळे नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने लवकरात लवकर कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गरुड पुराण हे वैष्णव पुराण असल्याचे मानले जाते. वैष्णव परंपरेनुसार गरुड पुराणात एकोणावीस हजार श्लोक आहेत. आधुनिक युगात आठ हजार श्लोक हस्तलिखित स्वरूपात संरक्षित करण्यात आलेले आहेत. काही विद्वानांचे असेही म्हणणे आहे की गरुड पुराणाची रचना ही अग्निपुराणाच्या आधारे करण्यात आलेली आहे. गरुड पुराण हे मानव पक्षी रूपात असलेल्या गरुडाने भगवान विष्णूकडून ऐकले आणि त्याचे कश्यप ऋषीला ऐकवले. पुढे ते व्यास ऋषींपर्यंत पोहोचले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे या गोष्टी नक्की फॉलो करा. धन्यवाद.